आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
तूराबुल हक दर्गा उर्साची कालावधी वाढविण्याची मागणी. परभणी शहरातील हिंदू मुस्लिम समाजाच्या एकतेचे प्रतीक म्हणून असणाऱ्या परभणी येथील हजरत सय्यद शाह तूराबुल हक यांचा उर्स दरवर्षी आयोजित केला जातो. उर्साची 118 वर्षाची परंपरा आहे. हिंदू व मुस्लिम एकतेचे प्रतीक म्हणून ओळख असलेल्या आणि इतरही धर्मियांचे श्रद्धास्थान म्हणून संपूर्ण महाराष्ट्रासह देशात मानणारे अनेक भाविक आहेत. उर्साच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रासह इतर राज्यातून उर्सात व्यापारी येत असतात. 15 दिवस उर्स भरवला जातो, परंतु यंदा हा उर्स 2 फेब्रुवारीपासून ते 10 फेब्रुवारीपर्यंत म्हणजे 8 दिवस भरविण्यात येण्याचा निर्णय जिल्हा प्रशासनाच्या वतीने घेण्यात आला आहे. या निर्णयाच्या विरोधात विविध सामाजिक संघटना तसेच व्यापारी संघटनेच्या वतीने आज दिनांक 23 जानेवारी गुरुवार रोजी परभणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांना निवेदन देण्यात आले आहे. सदरील निवेदनात नमूद करण्यात आले आहे की उर्सच्या माध्यमातून छोटा मोठा व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांना रोजगार मिळत असतो. त्यासोबतच शासनाला सुद्धा याचा महसूल मिळाल्याचा फायदा होतो. पण यंदा 8 दिवसाचा हा उर्स भरण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, ज्यामुळे खूप कमी कालावधी यामध्ये व्यापाऱ्यांना मिळणार आहे. त्यामुळे मोठे आर्थिक नुकसान होईल आणि त्यासोबतच मोठ्या प्रमाणात भाविक भक्तसुद्धा येत असतात, त्यांनासुद्धा दर्शनासाठी संधी मिळत असते. प्रशासनाने 15 दिवसाचा हा उर्स चालू राहू देण्याची परवानगी द्यावी अशी विनंती या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनावर कौसरभाई, अब्दुल्ला राज, सलीम इनामदार, मोहम्मद इब्राहिम, शेख इब्राहिम, मोहम्मद नईम, कौसर हुसैनी, सय्यद मोहिउद्दीन, सुदर्शन काळे, मोहम्मद शफी, शेख अझहर, शेख इफ्तिखार, किरण तळेकर यांच्या स्वाक्षऱ्या आहे. सुंदर हस्ताक्षरातून व्यक्तिमत्व घडते, किरण देशपांडे यांचे प्रतिपादन. सुंदर हस्ताक्षर ही एक कला आहे. संगणक आणि मोबाईलच्या युगात ही कला जोपासण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न होणे गरजेचे आहे. सुंदर अक्षरातून व्यक्तिमत्व घडत असते, असे प्रतिपादन नूतन विद्यालयाचे उपमुख्याध्यापक के. के. देशपांडे यांनी केले. गट शिक्षण अधिकारी कार्यालय, पंचायत समिती सेलू व कल्याणम एज्युकेशन सोसायटीच्या वतीने आज दिनांक 23 जानेवारी गुरुवार रोजी जागतिक हस्ताक्षर दिनानिमित्त आयोजित तालुकास्तरीय सुंदर हस्ताक्षर स्पर्धेला नूतन विद्यालयातील 5वी ते 10वीच्या अक्षरप्रेमी विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी देशपांडे बोलत होते. यावेळी संयोजक बाबासाहेब हेलसकर सर, राजेंद्र सोनवणे, बाळू बुधवंत यांची प्रमुख उपस्थिती होती.
मुख्याध्यापक संतोष पाटील यांनी स्पर्धास्थळी भेट देऊन विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. दोन्ही गटातील प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या विजेत्यांना शिक्षण विभाग, पंचायत समिती सेलू व कल्याणम एज्युकेशन सोसायटीच्या वतीने रोख रक्कम व सन्मानपत्र, सन्मानचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात येणार आहे, असे गटशिक्षणाधिकारी उमेश राऊत, कल्याणम एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष निशिकांत पाटील यांनी कळविले आहे. सेवालाल महाराज सार्वजनिक जयंतीच्या अध्यक्षपदी लहू राठोड. पालम येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात आज दिनांक 23 जानेवारी गुरुवार रोजी बैठक संपन्न झाली. यावेळी किसन राठोड यांच्या अध्यक्षतेखाली संत सेवालाल महाराज यांची जयंती पालम येथे साजरी करण्याचे ठरले असून अध्यक्ष म्हणून लहू राठोड, उपाध्यक्ष प्रमोद राठोड, प्रसिद्धी प्रमुख म्हणून संदीप राठोड यांची निवड करण्यात आली. यावेळी बापू राठोड, संग्राम चव्हाण, पांडुरंग राठोड, रवी चव्हाण, विनायक चव्हाण, राजेश चव्हाण, संतोष चव्हाण, संतोष राठोड, राजेंद्र चव्हाण व सर्व समाज बांधव बैठकीस उपस्थित होते. स्मृतिगंध आठवणींचे संचित असलेला ग्रंथ, डॉक्टर रोडे. सेलू येथील नूतन विद्यालय शिक्षण संस्था ही उपक्रमशील संस्था आहे. नूतनचे वातावरण सकारात्मक आहे. नूतन महाविद्यालय केवळ सिमेंटच्या भिंतीवर उभे नाही, तर श्रद्धा, चारित्र्य, नैतिकता, गुणवत्ता हा संस्थेचा भक्कम पाया असून नूतन महाविद्यालयाच्या माजी कर्मचाऱ्यांच्या आठवणींचा समावेश असलेला स्मृतिगंध हा ग्रंथ पुढील पिढीला चांगले काम करण्याची प्रेरणा देणारा आणि आठवणींचे संचित असलेला ग्रंथ आहे, असे प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर सोमनाथ रोडे यांनी केले. नूतन महाविद्यालयाचे संस्थापक प्राचार्य डॉक्टर दरा कुलकर्णी यांच्या 92व्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या स्मृतिगंध पुस्तकाचे प्रकाशन प्राचार्य डॉक्टर रोडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी डॉक्टर SM Loya, Dara Kulkarni, doctor Vinayak Kothekar, Arvind Joshi, doctor Prabhakar Dev, DK Deshpande, प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी सर, गौतम सूर्यवंशी, प्राचार्य डॉक्टर उत्तम राठोड, डॉक्टर राजाराम झोडगे, प्राध्यापक हेमचंद्र हडसनकर, प्राध्यापक मोहन पाटील, डॉक्टर गंगाधर गडगे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. साऊथ एशियन चॅम्पियन स्पर्धेत राज पवारचे यश. जिंतूर तालुक्यातील असोला येथील गरीब कुटुंबातील राजविलास पवार आपल्या गावासह देश पातळीवर महाराष्ट्र राज्याचे नाव लौकिक केले आहे. एशियन थाई बॉक्सिंग फेडरेशनच्या वतीने राष्ट्रीय स्तरावर पार पडलेल्या थाई बॉक्सिंग चॅम्पियनशिपमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करून सुवर्णपदक पटकावले.
क्युरियस किड्स जिंतूर येथे क्रीडा महोत्सवाचे आयोजन. क्युरियस किड्स सह्याद्री अकॅडमी जिंतूर येथे क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या क्रीडा महोत्सवामध्ये आज दिनांक 23 जानेवारी गुरुवार रोजीपासून विविध क्रीडा स्पर्धा घेण्यात येणार आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सोनूने, उद्घाटक व प्रमुख अतिथी म्हणून रवी वाटोरे, पत्रकार सचिन राय पत्रीवार, महेश देशमुख व पालक कपिल बल्लमखाने लाभले होते. शकुंतलाबाई बोर्डीकर महाविद्यालयात क्रीडा स्पर्धाचे उद्घाटन. जिंतूर येथील शकुंतलाबाई बोर्डीकर महाविद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने विविध क्रीडा स्पर्धाचे उद्घाटन तालुका क्रीडा समन्वयक DS Chauhan यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य खंडेराव भिसे तर प्रमुख पाहुणे म्हणून क्रीडा शिक्षक अनिल मेटांगडे व पत्रकार सचिन रायपत्रीवार उपस्थित होते. तसेच प्राचार्य कैलास मुटकुडे, प्राचार्य सुवर्णा घुगे यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात प्रियंका ठोंबरे, प्राजक्ता खिल्लारे, आरती ठोंबरे, कीर्ती चिलगर या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या स्वागत गीताने झाली. वाल्मिकेश्वर विद्यालयात सुभाषचंद्र बोस व बाळासाहेब ठाकरे यांची जयंती साजरा. बालूर येथील नागाबाई साडेगावकर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित वाल्मिकेश्वर माध्यमिक विद्यालय व ज्ञानदीप प्राथमिक विद्यालय यांचा संयुक्त विद्यमानाने नेताजी सुभाषचंद्र बोस व बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आज दिनांक 23 जानेवारी गुरुवार रोजी साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक SD Bhokare होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्ञानदीप विद्यालयाचे मुख्याध्यापक Bhagwat More, BV Budhwant, GM Kawade, Praveen Kshirsagar, MS Giri, VN Bonde, GR Mali, SR Sonav, JB Shinde, DR Naiknavare, BP More, RB Rathod आदी उपस्थित होते. शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख विशाल कदम शिंदे गटाच्या वाटेवर. शिवसेना ठाकरे गटाचे परभणी जिल्हाप्रमुख व परभणी जिल्ह्याचे खासदार बंडू जाधव यांचे कट्टर समर्थक विशाल कदम हे शिवसेनेच्या शिंदे गटात प्रवेश करतील असे बोलले जात आहे. पूर्णा शहरातील विशाल कदम हे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख म्हणून कार्यरत आहे. विशाल कदम यांनी पूर्णा नगरपालिकेवर अनेक वर्ष सत्ता राखली. पूर्णा नगरपालिकेत ते 4 वेळा सदस्य होते. एकावेळी उपनगराध्यक्ष तर एकदा नगराध्यक्ष म्हणून त्यांनी कार्यरत होते. 2019 साली विशाल कदम यांनी गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवून पराभूत झाले. आमदार रत्नाकर गुट्टे, माजी आमदार सीताराम घनदाट, माजी आमदार डॉक्टर मधुसूदन केंद्रे व संतोष मुरकुटे या प्रभावशाली उमेदवारांच्या स्पर्धेत विशाल कदम यांनी 66,000 मते पटकावली.
2024च्या निवडणुकीत पुन्हा विशाल कदम यांनी भवितव्य आजमाविण्याकरिता रिंगणात उडी मारली. खासदार बंडू जाधव यांनीही संपूर्ण शक्ती व प्रतिष्ठा विशाल कदम यांच्या पाठीशी उभी केली. 2019च्या निवडणुकीतील पराभवाचे उलटे काढू अशी भीष्म प्रतिज्ञासुद्धा केली. विद्यमान आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या विरोधात प्रखर प्रचार केला. संपूर्ण निवडणुकीत गंगाखेडवरच लक्ष केंद्रित केले, परंतु विशाल कदम यांना ते निवडून आणू शकले नाहीत. या निवडणुकीत विशाल कदम यांनी गुट्टे विरोधात चांगलीच टक्कर दिली. 1,20,000वर मतांचा आकडा गाठला, परंतु ते 26,292 एवढ्या मतांच्या फरकाने पराभूत झाले. तेव्हापासूनच विशाल कदम हे राजकीयदृष्ट्या अस्वस्थ होते. निवडणुकीतील पराभव आणि मोठा आर्थिक तडाखा कारणीभूत तर होताच, परंतु भविष्यातील स्वतःच्या राजकीय वाटचालीच्या चिंतेपोटीच अस्वस्थ विशाल कदम यांनी शिंदे गटातील प्रवेशासंदर्भात सहकारी कार्यकर्त्यांबरोबर हितगुज सुरू केली होती.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.